आपण आज इतिहासाची पुस्तकं बघितली, जर आपण आज इतिहास बघितला, टेक्स्टबुक्स बघितले आणि जास्तीत जास्त झालेले प्रकाशन आणि इतिहासाची नोंद बघितली, तर आजही इतिहासाच्या नोंदमध्ये, शाळेच्या टेक्स्टबुक्स मध्ये, सगळ्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये आजही भीमा कोरेगावचा लढा, भीमा कोरेगावचं युद्ध हे East India Company versus Peshwa regiment of Maratha Empire अशी नोंद केली जाते. आजही हे लढाई, आजही हे युद्ध ब्रिटिशांच्या मधलं आणि मराठा एम्पायरच्या मधलं, म्हणजे मराठा साम्राज्याच्या मधलं युद्ध होतं. पण आजही इकडच्या व्यवस्थेनी, इकडच्या मनुवादी व्यवस्थेनी हा इतिहास वगळायचा आणि हा इतिहास पुसायचा प्रयत्न केलाय की आज इथे 500 शूरवीर महारांनी इकडच्या मनुवादी व्यवस्थेला आणि पेशवाई व्यवस्थेला कापून मातीत टाकण्याचं काम केलं होतं. तो इतिहास पुसण्याचं काम आज ही व्यवस्था करते. जोपर्यंत 31 डिसेंबरला, 1 जानेवारीला लाखोच्या आणि करोडोच्या संख्येने आज जसे आपण इथे उपस्थित झालोय, तसंच दरवर्षी जर आपण भीमा कोरेगाव विजय स्तंभाला अभिवादन करायला उपस्थित झालो तर हा इतिहास पुसणं कोणाच्या बापाला सुद्धा शक्य नाही, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवा.